नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओ सेशनमध्ये आपण लॉरेन्शियन टाईप क्लायमॅट या हवामान प्रकाराविषयी आपण माहिती पाहणार आहोत. आपण हवामान सिरीज सुरू केलेली आहे. आत्तापर्यंत आपण एकूण नऊ हवामान प्रकार, जगामध्ये जे काही असणारे एकूण प्रमुख बारा हवामान प्रकार आहेत, त्यापैकी आपण नऊ हवामान प्रकाराविषयी आत्तापर्यंतचे व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहेत. तर आजच्या या व्हिडिओ सेशनमध्ये आपण दहावा जो हवामान प्रकार आहे, लॉरेन्शियन टाईप क्लायमॅट किंवा त्याला लॉरेन्शिया प्रकारचं हवामान म्हटलं जातं किंवा त्यालाच कूल टेम्परेट ईस्टर्न मार्जिन म्हणजेच खंडाच्या पूर्वेकडे असणारा जो काही किनाऱ्याचा भाग आहे, तर इथं असणारं जे काही थंड हवामान आहे, ज्यालाच समशीतोष्ण कटिबंधीय थंड हवामान, ज्यालाच cool temperate eastern margin type climate म्हटलं जातं किंवा त्यालाच लॉरेन्शियन टाईप क्लायमॅट असं देखील म्हटलं जातं. तर या लॉरेन्शियन टाईप क्लायमॅट विषयी आपण आजच्या या व्हिडिओ सेशनमध्ये माहिती पाहणार आहोत. Transition between British and Siberian climate दिलेला आहे. म्हणजे हा जो हवामान प्रकार आहे तर तो ब्रिटिश क्लायमॅट आणि त्याचबरोबर सायबेरियन क्लायमॅट यांच्यामधला जो काही संक्रमणाचा भाग आहे, तर त्याच्या मधला संक्रमणाचा भाग म्हणजेच हे लॉरेन्शियन टाईप क्लायमॅट आहे किंवा ज्यालाच कोल्ड टेम्परेट ईस्टर्न मार्जिन म्हटलं जातं. आता हे जे काही लॉरेन्शियन टाईप क्लायमॅट आहे तर ते कोणकोणत्या ठिकाणी हा हवामान प्रकार आढळून येतो? एकतर याचं जे लोकेशन आहे ते टेम्परेट झोनमध्ये येतं किंवा समशीतोष्ण कटिबंधामध्ये येतं. तर समशीतोष्ण कटिबंधामध्ये कोणकोणत्या ठिकाणी हे लॉरेन्शियन टाईप क्लायमॅट आहे त्याची लोकेशन तुम्हाला दिलेली आहे. ज्याच्यामध्ये कॅनडा कॅनडाचा जो काही भाग आहे तर त्या कॅनडामध्ये लॉरेन्शियन प्लेटू दिलेले आहे, त्याचबरोबर लॅब्राडोर प्लेटू दिलेले आहे आणि क्युबेक स्टेट दिलेलं आहे. तर ही सगळी जी लोकेशन येतात ती कॅनडामध्ये येतात. या कॅनडामध्ये लॉरेन्शियन टाईप क्लायमॅट आहे. त्याच्यानंतर New England region of U S A, U S एमध्ये असणारं जे काही न्यू इंग्लंड रिजन आहे तर त्या ठिकाणी हा लॉरेन्शियन टाईप क्लायमॅटचा भाग आढळून येतो. त्याच्यानंतर चायनामध्ये असणारा मंचुरियनचा पार्ट, मंचुरियन रिजन आहे, चायनामध्ये असणारा प्रदेश आहे, तर चायनामध्ये असणारा मंचुरियनचा पार्ट आहे. त्याचबरोबर south east part of Russia म्हणजे रशियाचा जो काही आग्नेयकडला भाग आहे, रशियाचा आग्नेयकडला भाग आणि त्याचबरोबर नदर्न जपान म्हणजेच जपानचा उत्तरेकडे असणारा जो काही भाग आहे, तर या ठिकाणी हे लॉरेन्शियन टाईप क्लायमॅट म्हणजेच कूल टेम्परेट ईस्टर्न मार्जिन प्रकारचं हवामान या परिसरामध्ये किंवा या प्रदेशामध्ये आढळून येतं. ओके, नकाशामध्ये ॲरोजने लोकेशन दाखवलेले आहेत. कॅनडाचा जो उत्तरेकडला भाग आहे, समशीतोष्ण कटिबंधामध्ये येणारा जो प्रदेश आहे त्या ठिकाणी लॉरेन्शियन प्लेटो असेल, लॅब्राडोर प्लेटो असेल किंवा क्युबेक स्टेट त्यांची लोकेशन दाखवलेली आहे. त्याच्यानंतर आशिया खंडाचा जो काही पूर्वेकडला भाग आहे त्या पूर्वेकडल्या भागामध्ये चायनाचा Manchurian part, south east part of Russia, रशियाचा आग्नेयकडला भाग आणि त्याचबरोबर उत्तर जपान या प्रदेशाचा समावेश होतो.
लॉरेन्शियन टाईप क्लायमेट जे आहे त्या संदर्भात माहिती दिलेली की not in southern hemisphere because hardly any land beyond forty degree latitude. याचा अर्थ असा की जसं उत्तर गोलार्धामध्ये लॉरेन्शियन टाईप क्लायमेट आहे तसं दक्षिण गोलार्धामध्ये फार काही असं हवामान प्रकार आढळून येत नाही. त्याच्यामागचं कारण असं की चाळीस अंश अक्षवृत्ताचा जो काही भाग आहे त्या चाळीस अंश अक्षवृत्ताच्या पुढे दक्षिण गोलार्धामध्ये फार काही जमिनीचा भाग आढळून येत नाही. तुम्ही इथं नकाशामध्ये पाहू शकता की नकाशामध्ये जे काही चाळीस अंश अक्षवृत्त आहे ज्याचं लोकेशन या ठिकाणी नकाशामध्ये आहे, तर याच्या दक्षिणेकडे जर तुम्ही फार तर फार पाहिलात तर नकाशामध्ये एकतर दक्षिण अमेरिकेचा अगदी काही भाग या चाळीस अंश अक्षवृत्ताच्या दक्षिणेकडे येतो. त्याच्यामुळे या भागामध्ये फार काही असं लँडमास नाही आहे दक्षिण गोलार्धामध्ये, त्यामुळे दक्षिण गोलार्धामध्ये हा हवामान प्रकार आढळून येत नाही. साऊथ अमेरिकेचा काही भाग जसं इथं तुम्हाला दिलेलं आहे, South America Andes block the westerlies oceanic influence. तर दक्षिण अमेरिकेचा जो काही भाग आहे तर त्या ठिकाणी अँडीज पर्वताचा भाग येतो. अँडीज पर्वत काय करतो की येणारे पश्चिमी वारे जे काही आहे तर ते अडवले जातात आणि त्याच्यामुळे जरी काही जमिनीचा भाग येत असला तरी त्या ठिकाणी ओसियनिक इन्फ्लुएन्स म्हणजे सागरी हवामानाचा प्रभाव त्या परिसरामध्ये आढळून येतो. Laurentian climate in northern America दिलेले <clears throat> म्हणजे उत्तर अमेरिकेमध्ये लॉरेन्शिया प्रकारचं जे काय हवामान आहे त्याच्यामध्ये कॅनडाचा काही भाग येतो आणि त्याचबरोबर यू एस एचा काही भाग येतो. या ठिकाणी असणारं लॉरेन्शिया प्रकारचं जे काय हवामान आहे त्याची वैशिष्ट्ये दिलेली आहेत हवामानाची. Rainfall throughout the year म्हणजे वर्षभर इथं पाऊस पडतो. वर्षभर पाऊस पडण्याची कारणं दिलेली आहेत. उन्हाळ्यामध्ये जो पाऊस पडतो तो वेस्टर्लीजपासून म्हणजे पश्चिमेकडून येणारे जे काही पश्चिमी वारे आहेत ज्यांना वेस्टर्लीज म्हटलं जातं, जसं इथं नकाशामध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे. नकाशामध्ये पश्चिमेकडून येणारे वारे जे आहेत ते वारे या पंचमहासरोवरावरून येतात, तेच तुम्हाला दिलेले आहे की उन्हाळ्यामध्ये summer westerlies bring rain due to mo moisture content of Great Lakes. Great Lakes म्हणजे ज्याला आपण पंचमहासरोवर म्हणतो. तर पश्चिमी वारे जे उत्तर अमेरिकेमध्ये पश्चिमेकडून येत आहेत ते येत असताना हे वारे या पंचमहासर महासरोवरावरून प्रवास करतात आणि हे प्रवास करत असताना त्या पंचमहासरोवरामधून काही मॉइश्चर कलेक्ट करतात किंवा बाष्प त्यांच्यामध्ये जमा होतं आणि मग या भागामध्ये पाऊस पडायला लागतो या खंडाच्या पूर्वेकडे.
उन्हाळ्यामध्ये या वेस्टर्लीज म्हणजेच पश्चिमी वाऱ्यापासून पाऊस पडतो आणि हिवाळ्यामध्ये जो पाऊस पडतो ना, तर त्या संदर्भातची माहिती तुम्हाला खाली दिलेली आहे. Winter Gulf Stream increases moisture content of polar easterly wind from Atlantic. हिवाळ्यामध्ये काय होतं की हिवाळ्यामध्ये या भागामध्ये ज्या वाऱ्यांचा प्रभाव असतो ते वारे म्हणजे ध्रुवीय पूर्वीय वारे ज्याला आपण म्हणतो किंवा ध्रुवीय वारे ज्याला म्हटलं जातं. या वाऱ्यांचं डायरेक्शन पूर्वेकडून पश्चिमेकडे असतं. मग हे वारे अटलांटिक महासागरावरून वाहत असताना या ठिकाणी जो सागरी प्रवाह वाहतो ज्याचं नाव गल्फ स्ट्रीम सागरी प्रवाह आहे, जो उष्ण सागरी प्रवाह आहे. आता हे लोकेशन जर पाहिलं तर विद्यार्थी मित्रांनो, हे लोकेशन येतं समशीतोष्ण कटिबंध किंवा शीतकटिबंधाच्या जवळ येतं. त्याच्यामुळे हिवाळ्यामध्ये इथं विंटर सीझन राहतो, हिवाळ्यामध्ये टेम्परेचर कमी राहणार आहे. <clears throat> त्याच्यामुळे स्वाभाविक आहे की बाष्पीभवनाचा दर हा कमी असायला पाहिजे. परंतु हिवाळ्यामध्ये होतं काय की गल्फ स्ट्रीम जो उष्ण सागरी प्रवाह आहे तो या भागापर्यंत येतो आणि त्याच्यामुळे पाणी गरम असल्यामुळे बाष्पीभवनाचा दर जास्त असतो आणि त्यामुळे हे जे पूर्वीय वारे आहेत हे पूर्वीय वारे खंडाकडे जात असताना हे मॉइश्चर जमा झाल्यामुळे किंवा बाष्पीभवन झाल्यामुळे ते खंडाच्या पूर्वेकडे सुद्धा पाऊस देतात. म्हणजे या उत्तर अमेरिकेमध्ये असणारं जे काही लॉरेन्शिया टाईप क्लायमेट आहे तर त्या ठिकाणी उन्हाळ्यामध्ये सुद्धा पाऊस पडतो आणि हिवाळ्यामध्ये सुद्धा पाऊस पडतो, म्हणजे वर्षभर या ठिकाणी पावसाचं प्रमाण राहणार आहे. आता हे लॉरेन्शिया टाईप क्लायमेट उत्तर अमेरिकेमध्ये कसं आहे त्याची वैशिष्ट्ये आपण पाहिली. तसंच हे लॉरेन्शिया टाईप क्लायमेट चायनामध्ये सुद्धा आहे. तर चायनामध्ये असणाऱ्या या लॉरेन्शियन टाईप क्लायमेटची वैशिष्ट्ये दिलेली आहेत. <clears throat> चायनामध्ये <clears throat> जसं आता आपण पाहिलं की चायनामध्ये मंचुरियन प्रदेशामध्ये हे लॉरेन्शियन टाईप क्लायमेट आढळून येतं. चायनामध्ये काय होतं की उन्हाळ्यामध्ये, ओके, उन्हाळा ऋतूमध्ये चायनाचा जो काही इंटेरियर भाग आहे जमिनीचा <clears throat> मधला असणारा जो काही भाग आहे तर त्या ठिकाणी हाय टेम्परेचरमुळे जमीन चांगली तापलेली असते. जमीन तापल्यामुळे चायनाच्या सेंटर भागामध्ये लो प्रेशर क्रिएट होतं आणि त्याच्यामुळे चायनाच्या पूर्वेकडे असणारा जो पॅसिफिक महासागराचा भाग आहे तर त्या पॅसिफिक महासागरामध्ये त्याच्या तुलनेत पाणी थंड राहणार आहे उन्हाळ्यामध्ये, त्याच्यामुळे पाण्यामध्ये हाय प्रेशर राहतं, जास्त दाब राहतो. तर या जास्त दाबाकडून कमी दाबाकडे म्हणजेच पॅसिफिक महासागरामधून चायनाच्या अंतर्गत प्रदेशाकडे हे वारे व्हायला लागतात. त्यावेळेस उन्हाळ्यामध्ये पाऊस पडतो. या <clears throat> खंडाच्या पूर्वेकडला जो काही भाग आहे तर त्या खंडाच्या पूर्वेकडे पाऊस पडायला लागतो. म्हणजे समर जसं तुम्हाला इथे दिलेलं आहे, summer intense heating of land, rainfall wind from Pacific, म्हणजे चायनाचा सेंटरचा जो काही भाग आहे हाय टेम्परेचरमुळे तिथं कमी दाब निर्माण होतो आणि पॅसिफिक महासागरामधून जे वारे वाहतात उन्हाळ्यामध्ये त्यांच्यापासून या भागामध्ये पाऊस पडतो, म्हणजे उन्हाळ्यात पाऊस पडतो. आणि त्याचबरोबर विंटरमध्ये काय होतं की विंटरमध्ये <clears throat> चायनाच्या उत्तरेकडे आणि चायनाच्या सेंटर जो भाग आहे तर हिवाळ्यामध्ये इथं प्रत्यावर्ताची निर्मिती होते. जसं इथं तुम्हाला दिलेलं आहे की winter anticyclonic condition in the heart of Asia. Heart of Asia म्हणजे जो सायबेरियाचा भाग येतो, आशिया खंडामधला जो सेंटरचा भाग येतो, मंगोली मंगोलिया, सायबेरिया, चायनाच्या उत्तरेकडे असणारा जो काही भाग आहे <clears throat> तर त्या ठिकाणी त्या भागामध्ये हिवाळ्यामध्ये खूप कमी टेम्परेचर राहतं आणि त्याच्यामुळे तिथं जास्त दाबाचा प्रदेश निर्माण होतो आणि जास्त दाबाचा प्रदेश ज्या ठिकाणी निर्माण होतो तिथून वारे चक्राकार गतीने बाहेर पडायला लागतात. त्याला आपण अँटीसायक्लॉन म्हणतो किंवा त्यालाच आपण मराठीमध्ये प्रत्यावर्त म्हणतो. या प्रत्यावर्ताचे वारे चक्राकार गतीने बाहेर पडायला लागतात आणि मग काही वारे हे चायनाकडे यायला लागतात, चायनाच्या दिशेने येतात आणि मग त्यापासून जे वारे येतात त्यांच्यामध्ये असणारं जे काही मॉइश्चर आहे तर त्याच्यापासून या चायनामध्ये काही प्रमाणात पाऊस पडायला लागतो. आणि त्याचबरोबर चायनामध्ये जिथं पर्वतीय भाग आहे अशा ठिकाणी हे अँटीसायक्लॉनचे वारे अडवले जातात आणि मग त्या ठिकाणी बर्फवृष्टी होते किंवा हिमवर्षाव होतो. ओके, कारण सायबेरियाकडून हे वारे येतात, सायबेरियाकडून वारे येत असल्यामुळे ते अतिशीत राहणारे राहणार आहेत आणि त्यांच्यापासून पडणारा जो काही पाऊस आहे तो बर्फाच्या स्वरूपामध्ये असणार आहे. त्याच्यामुळे स्नोफॉल इन माउंटेनियन्स एरिया तुम्हाला दिलेला आहे, पर्वतीय भागामध्ये बर्फवृष्टी होते. ओके, हे लोकेशन तुम्हाला दाखवलेले आहे तर ज्या ठिकाणी लॉरेन्शियन टाईप क्लायमॅट आहे चीनमधलं. त्याच्यानंतर जपानमध्ये असणारं लॉरेन्शिया टाईप क्लायमॅट जे आहे त्याची वैशिष्ट्ये दिलेली आहेत. Rainfall from south east monsoon in summer. जपानमध्ये उन्हाळ्यामध्ये जो पाऊस पडतो ना तर तो उन्हाळ्यामध्ये पाऊस पडण्याचं कारण म्हणजे जपानच्या आग्नेयेकडून येणारे जे मान्सून वारे आहेत, मान्सून वारे म्हणजे उन्हाळ्यामध्ये पॅसिफिक महासागराकडून जपानमध्ये वारे यायला लागतात आणि त्याच्यामुळे त्यांच्यापासून पाऊस पडतो. विंटरमध्ये होतं काय की विंटरमध्ये जसं आत्ताच आपण चायनाच्या संदर्भात पाहिलं की चा चायनाच्या उत्तरेला प्रत्यावर्ताची निर्मिती होते, म्हणजे अँटीसायक्लॉन ज्याला आपण म्हणतो, तर तशाच पद्धतीनं रशिया किंवा सायबेरियामध्ये अँटीसायक्लॉन निर्माण होतं आणि तिथून काही वारे जपानच्या दिशेने यायला लागतात. ओके, जपानच्या दिशेने वारे येत असताना जमिनीवरून येत असताना ते कोरडे असतात, परंतु इथं तुम्ही नकाशामध्ये पाहू शकता जानेवारीचा जो नकाशा तुम्हाला दाखवलेला आहे तर त्या जानेवारीच्या नकाशामध्ये जे वारे येत आहेत ते वारे जपान सी ऑफ जपानवरून येत आहेत. म्हणजे इथं रशिया आणि जपानच्या दरम्यान असणारा जो काही समुद्र आहे त्याला सी ऑफ जपान जपान म्हटलं जातं किंवा जपानचा समुद्र म्हटलं जातं. तर त्या समुद्रावरून हे काही वारे येतात आणि वारे येत असताना मॉइश्चर घेतात आणि मग जपानमध्ये पाऊस देतात. तर एक लक्षात घ्या की जपान हा जो देश आहे तो बेटाच्या स्वरूपामध्ये आहे. जपानच्या सभोवताली चारी बाजूला पाण्याचा जलाशयाचा भाग आहे, त्याच्यामुळे वारे कोणत्याही बाजूने आले तरी ते मॉइश्चर घेऊन येणार आहेत आणि जपानमध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस देणार आहेत. त्याच्यामुळे जपानमध्ये वर्षभर पाऊस पडतो. तर जपानमध्ये हे लॉरेन्शिया टाईप क्लायमॅट आहे जिथं वर्षभर पाऊस पडतो. त्याचबरोबर जपानच्या हवामानावरती सागराचा काही परिणाम, सागरी हवामानाचा काही परिणाम आपल्याला पाहायला मिळतो.
लॉरेन्शियन टाईप क्लायमॅट ज्या ठिकाणी आहे, जी आपण आता लोकेशन पाहिले की कॅनडाच्या काही भागामध्ये हे अशा प्रकारचं हवामान आहे, त्याचबरोबर चायनामध्ये काही ठिकाणी आहे, त्याचबरोबर जपानच्या उत्तरेला आहे आणि रशियाच्या आग्नेयेला आहे. तर या परिसरामध्ये या प्रकारचं हवामान आहे. तर इथं या हवामानामध्ये जसं आपण आत्ताच पाहिलं की बऱ्यापैकी वर्षभर पाऊस पडतो, समरमध्ये सुद्धा पडतो आणि विंटरमध्ये सुद्धा पडतो. त्याच्यामुळे या ठिकाणी जे वनप्रकार आढळून येतात, तर को आता एकतर याचं लोकेशन शीतकटिबंधाच्या जवळ आहे, त्यामुळे इथं आढळून येणारा जो वनप्रकार आहे तर तो कोनिफरस आहे, म्हणजे ज्याला आपण सूचीपर्णी वने म्हणतो. त्याचबरोबर इथं काही फर्निचर साठी उपयोगात आणले जाणारे जे काही वृक्ष आहेत किंवा त्यांचं खोड फर्निचरसाठी उपयोगात आणलं जातं, अशी वृक्ष ओक आहे, बर्च आहे, बीच आहे, मॅपलसारखे ट्रीज या भागामध्ये आढळून येतात. ॲग्रिकल्चर्समध्ये दिलेले पोटॅटोज, ओट्स, बार्ली, सोयाबीन्स यांचं उत्पादन या हवामान प्रकारामध्ये होतं. नोवास्कोटिया कॅनडामधलं ठिकाण दिलेलं आहे, ज्या ठिकाणी ॲपल फार्मिंग होते किंवा ॲपलची शेती केली जाते. त्यानंतर लॉरेन्शियन टाईप क्लायमॅट ज्या ज्या ठिकाणी आहे, जसं आता आपण पाहिलं की कॅनडामध्ये लॉरेन्शियन टाईप क्लायमॅट आढळून येतं कॅनडाच्या पूर्वेला किंवा यू एस एच्या ईशान्येला हे लॉरेन्शियन टाईप क्लायमॅट आहे. अगदी तशाच पद्धतीनं जपान आणि चायनाच्या, म्हणजे जपान देश आणि त्याचबरोबर चायनाच्या पूर्वेकडे सुद्धा हे लॉरेन्शियन टाईप क्लायमॅट आहे. तर या ठिकाण या या ठिकाणचं आणखीन एक वैशिष्ट्य असं दिलेलं आहे, हा समशीतोष्ण कटिबंधाचा भाग आहे, त्याच्यामुळे इथं मोठ्या प्रमाणावर मासेमारीचा विकास झालेला आहे. <clears throat> इथं जे माशांच्या प्रजाती आढळून येतात पाण्यामधल्या, त्यांची नावं दिलेली आहेत कॉड, मॅकरेल, ट्यूना आणि सॅल्मॉन सारख्या माशांच्या ज्या प्रजाती आहेत त्या इथल्या जलाशयामध्ये आढळून येतात, ज्या आर्थिक दृष्टिकोनातून खूप फायदेशीर आहेत. जसं इथं तुम्हाला दिलेलं आहे, त्यांच्या प्रजातींची नावंसुद्धा दिलेली आहेत. इथं जी केली जाणारी मासेमारी आहे ती अगदी मेकॅनाइज्ड पद्धतीने केली जाते, अगदी आधुनिक पद्धतीने यंत्राचा उपयोग मोठ्या प्रमाणावर या मासेमारीमध्ये केला जातो. Saint John's Port in Newfoundland जे लोकेशन आहे, ज्या ठिकाणी ग्रँड बँक्सचं लोकेशन येतं, ग्रँड बँक्सचं लोकेशन कॅनडा किंवा यू एस एचा जो काही पूर्वेकडला भाग आहे त्या ठिकाणी न्यू फाउंडलँड बेट आहे. या न्यू फाउंडलँड बेटावरती सेंट जोन्स पोर्ट्स आहे, जिथं मासेमारीचा विकास खूप मोठ्या प्रमाणावर झालेला आहे, ज्याला ग्रँड बँक्ससुद्धा म्हटलं जातं. ग्रँड बँक्स आणि युरोपच्या वायव्येकडे डॉगर बँक्स आहे. हे ग्रँड बँक आणि डॉगर बँक जे ओळखले जातात ते मासेमारीसाठी ओळखले जातात. जगामध्ये सर्वाधिक जास्त मासेमारी या भागामध्ये होते आणि त्याचबरोबर जपानचं जे काय आता आपण लोकेशन पाहिलं तर त्या ठिकाणीसुद्धा मासेमारी मोठ्या प्रमाणावर होते. त्याच्यामागचं आणखीन काही भौगोलिक कारणं आहेत, जसं या ग्रँड बँकपाशी किंवा हे न्यू फाउंडलँड बेट जे आहे किंवा लॉरेन्शियन टाईप क्लायमेट जे आपण पाहतो त्या परिसरामध्ये दोन सागरी प्रवाह एकत्रित येतात. एक विषुववृत्ताकडून गल्फ स्ट्रीम सागरी प्रवाह येतो आणि उत्तरेकडून लॅब्राडोरचा शीत सागरी प्रवाह येतो. हे उष्ण आणि शीत पाणी एका ठिकाणी एकत्रित येतं, पाणी दमट उबदार बनायला लागतं आणि त्याच्यामुळे तिथं माशांची संख्या खूप मोठ्या प्रमाणावर आहे. त्याच्यामुळे अशा भागामध्ये मासेमारी खूप मोठ्या प्रमाणावर चालते. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ होता लॉरेन्शियन टाईप क्लायमेटच्या संदर्भात. म्हणजे लॉरेन्शियन टाईप क्लायमेट कुठे कुठे आढळतं, त्याची वैशिष्ट्ये काय आहे, तिथं पिकं कोणती घेतली जातात, तर हा सगळा भाग आपण या आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये पाहिलेला आहे. जे कोणी या चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण येणाऱ्या कालावधीमध्ये असे अनेक बरेच जॉग्राफीचे व्हिडिओ आपण या चॅनलवरती अपलोड करणार आहोत. जे एम पी एस सीची तयारी करतायत, ज्यांचं geography optional हा विषय आहे, तर त्यांच्यासाठी हे चॅनल खूप फायदेशीर ठरणार आहे, कारण छोट्या छोट्या गोष्टी आपण चांगल्या पद्धतीने आपण या चॅनलवरती एक्सप्लेन करतो. त्याच्यामुळे जर आणखीन कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि जे कोणी तयारी करतायत स्पर्धा परीक्षेची तर त्यां त्यांना हे व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.